विधानसभेचाच वापर करून, जसं सुप्रीम कोर्टामध्ये टक्केवारी किती आहे माहीत नाही आणि म्हणून ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये आरक्षण थांबवण्यात आलं होतं, तीच पद्धत या ठिकाणी अवलंबली जाणार आहे अशी परिस्थिती आहे. आपल्याला दोन गोष्टी, एकतर ओबीसीची असणारी ताकद ही आपल्याला दाखवली पाहिजे. 7 तारखेला मंडल दिवस आहे, 7 ऑगस्ट. या यात्रेची सुद्धा असणारी सांगता 7 तारखेला औरंगाबादला होते. आपण सगळ्यांनी आतापर्यंत धनगर समाजाने धनगर समाजाची ताकद दाखवली, माळी समाजाने माळी समाजात दाखवली, वंजारी वंजारीने दाखवली, कुंभारांनी दाखवली, सगळ्यांनी दाखवली, आपापल्या दाखवल्या. पण आता एकत्र दाखवण्याची असणारी गरज आहे. ओबीसीचा राजकीय चेहरा आपल्याला असताना उभा करायचा आहे आणि 7 तारखेला आम्ही मंडल आयोग स्वीकारला गेला तो साजरा करतो आणि याही पुढे साजरा करत राहू असा निर्धार आपल्याला असताना करायचा आहे. आणि दुसरा, जे भीतीचं वातावरण गावागावामध्ये.